नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 150 भागांच्या आपल्या मालिकेतील आजचा आपला 8वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत व्यवस्थापकीय मराठी आडनावे. आपण मागच्या काही भागांमध्ये आडनावांचे वेगवेगळे प्रकार पाहिले, पुढेही आपण पाहणार आहोत. त्यातली काही आडनावं काही व्हिडिओमध्ये रिपीट होण्याची शक्यता आहे, परत येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की काही पदं अशी होती की ज्यांच्याकडं एकापेक्षा जास्त कार्यांचा कार्यभार होता. म्हणजे कोणी व्यक्ती जर व्यवस्थापकीय कार्य करत असेल तर ती व्यक्ती अधिकारी पण असू शकते, ती व्यक्ती महसूल कार्य पण करणारी असू शकते किंवा ती व्यक्ती लष्करामध्ये पण काम करणारी असू शकते. त्यामुळे लष्करी आडनावांमध्ये, महसूल आडनावांमध्ये आणि व्यवस्थापकीय आडनावांमध्ये काही आडनावं आहेत ही परत परत येण्याची शक्यता आहे, पण ती थोडी आडनावं आहेत, जास्त नाही आहेत. सांगण्याचं कारण असं आहे की याच्या आधीच्या 7 भागांमध्ये आपण पुष्कळ आडनावांची माहिती विस्ताराने घेतलेली आहे. म्हणजे ते शब्द आहेत ते फारसी आहेत का संस्कृत आहेत का अरबी आहेत, मराठी आहेत, हे पण समजून घेतलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या भागामध्ये आपण ते शब्द कोणते आहेत, कोणत्या भाषेतून आले आहेत हे परत परत सांगणार नाही आहोत. आपण थोडक्यामध्ये ते आडनाव आणि त्या आडनावाचा मतितार्थ काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे व्यवस्थापकीय आडनाव आहे ते अर्थातच अधिकारी. अधिकारी म्हणजे विशिष्ट अधिकारयुक्त व्यक्ती. अधिकारी हा लष्करामध्ये पण असू शकतो, महसुलामध्ये पण असू शकतो आणि व्यवस्थापकीय कामामध्ये पण असू शकतो. प्रत्येक ठिकाणी आपण अधिकारी व्यक्तीला अधिकारीच म्हणतो. त्यामुळे पहिलं आडनाव कुठेही सुरू होतं ते अधिकारी. दुसरं आडनाव आहे कर्णिक. कर्णिक या शब्दाचा मूळ जो अर्थ आहे किंवा मूळ जो शब्द आहे तो म्हणजे करनिक असा आहे. करनिकचा अर्थ होतो लिपिक म्हणजे क्लार्क किंवा कारकून. कस्तुरे, कस्तुरे अर्थात कस्तुरी. मूळ शब्द कस्तूर याचा एक अर्थ डाक, डाकवाहक किंवा दुसरा जो अर्थ आहे याचा तो दुसरा अर्थ आपण असं म्हणू शकतो की नगारे. म्हणजे कस्तुरे हा जरी शब्द असेल, आडनाव असेल, तरी कस्तुरे हे आडनाव कस्तुरीपासून निर्माण झालेलं नाही आहे, जी हरणाच्या बेंबीमध्ये सापडते. कस्तुरे हे आडनाव पत्रवाहक अशा अर्थाने वापरण्यात येत होतं किंवा नगारा वाजवणाऱ्या व्यक्तीला पण कस्तुरे असं म्हणलं जात होतं प्राचीन काळामध्ये.
कानगो. कानगो म्हणजे ग्रामाधिकारी. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं आहे की जो गावाचा अधिकारी आहे, गावाची कायदे व्यवस्था ज्याच्या हातामध्ये आहे तो कानगो. याचा मूळ फारसी शब्द कानूनगो असा आहे, त्याच्यावरून कानगो हे आडनाव तयार झालं आहे. पुढचं आडनाव आहे कार्यकर्ते. आपण बघतो की पुष्कळ कार्यकर्ते असतात. कार्यकर्ते म्हणजे कर्मचारी, कुठलेही काम करणाऱ्या व्यक्तीला आपण कार्यकर्ता म्हणतो. त्याच्यावरून कार्यकर्ते हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. कोतवाल. कोतवाल म्हणजे गावातील लोकांचं संरक्षण करणाऱ्या पथकाचा प्रमुख किंवा फौजदार. म्हणजे गावाची पोलीस व्यवस्था, पोलीस काम जे होतं त्याचं व्यवस्थापन ज्या व्यक्तीच्या हातामध्ये आहे त्याला आपण म्हणतो कोतवाल. खोत. खोत म्हणजे पोलीस पाटलाच्या हाताखालील गावाच्या काही हिश्श्याची कायदे व्यवस्था पाहणारा अधिकारी. खोत महसूल गोळा करणारा अधिकारी पण असतो आणि कायदे व्यवस्था पाहणारा अधिकारी पण काही ठिकाणी आपल्याला तो दिसतो, म्हणून आपण त्याला व्यवस्थापकीय आडनावांमध्ये घेतलेला आहे. चिटणीस किंवा चिटणवीस हे जे आडनाव आहे हे मूळ फारसी शब्द आहे. पत्रव्यवहार जो आहे राजाचा किंवा राज्याचा, तो पत्रव्यवहाराचं व्यवस्थापन जो अधिकारी करतो त्याला चिटणीस असं म्हणलं जातं. चौधरी. चौधरी किंवा चौगुला हा जो आहे हा गावाच्या पाटलाचा मदतनीस असतो. म्हणजे गावचा पाटील असेल, त्याला जर गावगाडा चालवायचा असेल तर गावगाडा चालवण्यासाठी त्याला जी महसूलविषयक, प्रशासकीय, लष्करी अजूनही इतर कामं करावी लागत असतात, त्या कामांसाठी सरकारने त्याला नेमून दिलेला अधिकारी म्हणजे चौधरी किंवा चौगुला. याच्यावरून चौधरी, चौगुले, चौधरे अशी आडनावं आपल्याला दिसून येतात. जमेनीस. जमेनीस म्हणजे वसुली अधिकारी. हा मूळचा फारसी शब्द आहे जमनीस, त्याच्यावरून शब्द निर्माण झालेला आहे जमेनीस. पूर्वीच्या काळी जे घोडदळामध्ये अधिकारी असत, आपण म्हणतो की जुमलेदार, हा हवालदाराच्या वरती जुमलेदार असे, जुमलेदारापासून पुढे जुमलेदार, हजारी, पंचहजारी, sarnobat या प्रत्येकाला एक जमेनीस दिला जात असे. त्याचा काम असे की त्याच्या अधिकाऱ्याच्या हाताखाली जेवढे घोडेस्वार असत त्यांच्या खर्चाचा हिशोब करणे. हा जर जमिनीस महसूल विभागामध्ये असेल किंवा प्रशासकीय विभागामध्ये असेल तर तो तिथल्या जमा खर्चाचा काही ना काही विचार करत असे किंवा हिशोब करत असे आणि वसुलीचं काम करत असे. ठाणेदार, लष्करी ठाण्याची जबाबदारी असलेला अधिकारी. आपण म्हणतो की एखाद्या ठिकाणी सैन्याचं ठाणं पडलं आहे किंवा महाराजांनी एखाद्या ठिकाणी चौकी बसवली, ठाणे बसवलं, याचा अर्थ काय, त्या ठाण्यामध्ये काही शिबंदी ठेवावी लागेल, सैन्य ठेवावं लागेल, अजून दुसरे लोक ठेवावे लागतील, तर त्या ठाण्याचं व्यवस्थापन बघणारा जो अधिकारी आहे तो म्हणजे ठाणेदार.
तपासनीस, याला मुश्रीफ असं पण म्हणतात. तर तपासनीस म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या तपासाचं काम दिलेलं आहे, पूर्णपणे त्याच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, तर त्या कामाचं पूर्ण व्यवस्थापन बघणारा व्यक्ती म्हणजे तपासनीस. मराठीमध्ये त्याला आडनाव तपासे असं पण आहे. ते तपासे आडनाव हे तपासनीस शब्दावरून आलेलं आहे. दंडधर. दंडधर म्हणजे शासनकर्ता, दंडनायक, न्यायाधीश, अधिकारी. याचा अर्थ असा होतो की ज्याच्यावर शासन सुचारूपणे चालवण्याची जबाबदारी आहे किंवा शासन व्यवस्था व्यवस्थापित करण्याची जबाबदारी आहे, ज्याच्या हातामध्ये सत्ता आणि अधिकार आहेत जे वापरून तो शासन व्यवस्थेचं व्यवस्थापन करू शकतो, किंवा न्यायाधीश आहे ज्याच्या हातामध्ये न्यायदंड आहे, त्याच्या हातामध्ये न्यायव्यवस्थेचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी आहे, त्याला दंडधर असं म्हणलं जात असे. देशमुख. देश या शब्दाचा उल्लेख पूर्वी जिल्हा किंवा गावाकरता केला जात असे किंवा नंतरच्या काळामध्ये परगण्याला देश म्हणलं जाऊ लागलं. तर एका परगण्यामध्ये 40 ते 60 गावं येत असत. या 40 ते 60 गावांचं प्रशासकीय, आर्थिक, लष्करी, सामाजिक जे काही असेल ते व्यवस्थापन करण्याची पूर्ण जबाबदारी देशमुखावर असे. त्यामुळे देशमुख हा मोठा कर्तबगार माणूस असावा लागत असे की कोणी कोणालाही देशमुख नेमत नसे काही झालं तरी, पण त्याला ती त्याची देशमुख असण्याची किंवा देशमुखाची त्याच्या अंगामध्ये मेरिट असण्याची, गुणवत्ता असण्याची सिद्ध करावं लागत असे. त्याच्याशिवाय देशमुखी मिळत नसे, मिळाली तरी टिकवता येत नसे. कारण 40 गावांचं व्यवस्थापन करणं सोपी गोष्ट नाही. आपण घरामध्ये 4 माणसं राहतो तर आपल्याला 4 गोष्टी व्यवस्थापन करता येत नाही त्यांचं. देसाई. देसाई हे देशमुखाला समांतर आडनाव आहे. महाराष्ट्रामध्ये आपण परगण्याच्या प्रमुखाला देशमुख म्हणतो, कर्नाटकमध्ये किंवा कोकणाच्या काही भागामध्ये देसाई म्हणतात. पाटील. पाटील हा ग्रामप्रमुख आहे. त्याचे दोन प्रकार पडतात, आपण बघितलं, राजस्व पाटील आणि पोलीस पाटील. हे दोन वेगळे वेगळे पण असू शकतात किंवा एकच व्यक्ती ते काम करू शकत असते. पण गावगाडा चालवणं हे संपूर्ण राज्याच्या व्यवस्थेमधलं, प्रशासकीय व्यवस्थेमधलं, महसूल व्यवस्थेमधलं सर्वात व्यवस्थापन करण्यासाठी अवघड काम आहे. कारण एक गाव 12 भानगडी आपण म्हणतो, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, अजून येणारे जाणारे उपरे भटके सगळे, या सगळ्यांना एकत्र ठेवून गावामध्ये सुव्यवस्था राखण्याचं काम पाटील या व्यक्तीला करावं लागत असेल. तर पाटील या व्यक्तीमध्ये किती व्यवस्थापन कौशल्याची गरज लागत असेल याचा आपण विचार करू शकतो. पारसनीस. पारसनीस म्हणजे फारसी पत्रव्यवहार करणारा मुन्शी. पूर्वीच्या काळी फारसी ही महाराष्ट्राची जवळपास राज्यभाषाच झाली होती मध्ययुगीन कालखंडामध्ये, कारण 400 वर्ष महाराष्ट्र मुस्लिम अंमलाखाली होता. त्यावेळेला प्रामुख्याने राज्यभाषा फारसीच होती. त्यामुळे तुम्हाला येवो अथवा न येवो, तुम्हाला फारसीमध्ये पत्रव्यवहार करणं हे गरजेचं असेल. छत्रपती शिवाजी महाराजांना पण औरंगजेबाशी पत्रव्यवहार करायचा असेल तर काही पत्र फारसीमध्ये पाठवावी लागत असत किंवा फारसीमध्ये आलेल्या पत्रांचा भाषांतर करावं लागत असत. त्याच्यासाठी त्यांनी काजी हैदर नावाचा एक मुन्शी नेमलेला होता आपण म्हणतो. त्याच पद्धतीने पारसनीस ही जी व्यक्ती असते, पारसनीस आडनाव आहे, पारसनीस आडनाव फारसी पत्रव्यवहार करणारा मुन्शी, त्याला मराठीमध्ये पारसनीस असा आपण आडनाव दिलेला आहे, मूळचा फारसी शब्द आहे. फौजदार. फौजदार म्हणजे मगाशी आपण पाहिलं कोतवाल जे आडनाव आहे की कोतवाल हे मराठी आडनाव आहे, फौजदार जे आहे ते फौजदार फारसी आडनाव आहे. प्रांत अथवा शहराच्या कायद्याच्या सुव्यवस्थेची जबाबदारी असणारा अधिकारी म्हणजे फौजदार. एखाद्या शहराची, एखाद्या प्रांताची किंवा एखाद्या परगण्याची कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे त्या अधिकाऱ्याला फौजदार असं म्हणत असत. मुशरीफ हे पण आडनाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये आढळून येतं. मगाशी आपण पाहिलं की मुशरीफ हे मराठी फारसी शब्द तपासनीस यालाच एक समानार्थी शब्द आहे. मुशरीफचा अर्थ शोध तपास करण्यासाठी कामासाठी नेमलेली व्यक्ती. एखाद्या गोष्टीचं तपासाचं व्यवस्थापन ज्या व्यक्तीवर सोपवलं जात असे तिला मुशरीफ म्हणलं जात असे. लिखिते. लिखिते म्हणजे लिखाणकाम करणारी व्यक्ती. पूर्वीच्या काळी आपण पाहिलं की एखादी सनद द्यायची असेल तर त्या सनदीचे 8 वेगळे वेगळे पत्र निघत असत किंवा 8 वेगळे वेगळ्या प्रती निघत असत. तर एक सनद दिली तर तिच्या 8 प्रती निघतात. तर साधी साधी गोष्ट लिहायची असेल, दप्तर जमा करायचं असेल, दप्तराच्या किती प्रती निघत असतील. ते लिखाणकाम करणारी जी व्यक्ती आहे, लिखाणकामाचं व्यवस्थापन करणारी जी व्यक्ती आहे तिला लिखिते असं म्हणलं जात असेल. वर्तक. वर्तक हा जो शब्द आहे तो आपल्याला सर्वसामान्य वाटतो आणि तो वर्तन या शब्दाशी जोडला गेला की चांगलं वर्तन करणारा व्यक्ती वगैरे अशा अर्थाने असं आपल्याला वाटतं. पण वर्तक हा जो शब्द आहे किंवा वर्तक हे जे आडनाव आहे त्याचा अर्थ असा होतो की गावाच्या द्वारे घेण्यात आलेल्या निर्णयांना कार्यान्वित करणारा कार्याधिकारी. म्हणजे गावाकडून जे निर्णय घेतले गेलेले आहेत ते निर्णय अंमलात आणणाऱ्या अधिकाऱ्याला वर्तक असं म्हणलं जातं. शिरस्तेदार. कचेरी किंवा कार्यालयामधला अव्वल दर्जाचा कारकून, त्याला त्या कार्यालयातल्या किंवा कचेरीतल्या सर्व कागदपत्रांचं व्यवस्थापन करावं लागतं. Subhedar. Subhedar म्हणजे एखाद्या सुभ्याचा किंवा एखाद्या प्रांताचा अधिकारी. हा जो Subhedar अधिकारी असतो याला संपूर्ण प्रशासकीय, आर्थिक, राजकीय, सामाजिक सर्व प्रकारे सुभ्याचं व्यवस्थापन करावं लागतं. सुरनीस. सुरनीस म्हणजे सरकारद्वारे जारी करण्यात आलेल्या सनदेवर सुरू, सूद आणि बार असे 3 शिक्के उमटवणाऱ्या अधिकाऱ्याला सुरनीस म्हणत असत. आणि असं समजायचं काही कारण नाही आपण की हे फार सोपं काम आहे. त्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेगळी सनद निघत असे मध्ययुगीन कालखंडामध्ये. त्यामुळे सुरनीसाकडे हेच काम असे की एक सनद निघाली, तिचे 8 प्रती निघाल्या, त्या प्रत्येक गोष्टीचा ताळतंत्र ठेवणं, व्यवस्थापन करणं जिकरीचं काम असे. मोठमोठे दिवसाला बऱ्याच घडामोडी घडत असतात, कधीकधी शेकडोनी घडामोडी घडत असतात एखाद्या दिवसामध्ये, ज्याची कागदपत्र, कोर्ट खटले सगळ्या गोष्टी त्या दप्तरखान्यामध्ये जमा होत असतात वेगवेगळ्या ठिकाणाहून, त्याची सगळ्याची जबाबदारी या सुरनीसवर असे.
हजरनीस, उपस्थित असलेल्या व्यक्तींची मोजदाद ठेवणारी व्यक्ती. पूर्वीच्या काळी महजर लिहिले जात असत, त्याला गाव उपस्थित राहत असे, पंचक्रोशीतली माणसं उपस्थित राहत असत, एखादी सभा भरत असे, एखादा दरबार भरत असे, त्यावेळेला कोणाला निमंत्रण द्यायचं, कोणाची बसण्याची व्यवस्था कुठे आहे, किती लोक आले, किती लोक गेले, खाण्यापिण्याची व्यवस्था काय आहे, त्याच्यावर ठरत असे. त्यामुळे हजरनीस हा जो माणूस आहे तो उपस्थित असलेल्या व्यक्तींचं व्यवस्थापन करणारा माणूस आहे. किती व्यक्ती येणार, किती व्यक्ती जाणार, कुठे बसणार, काय करणार आहे, हजेरी ठेवणं त्यांची हे हजरनीसचं काम आहे. कारखानीस. कारखानीस म्हणजे कारखाना किंवा किल्ल्याच्या एखाद्या विभागाचं व्यवस्थापन करणारी व्यक्ती. आपण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणतो की वेगवेगळ्या प्रकारचे 18 कारखाने होते. 18पेक्षा जास्त कारखाने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यावेळेला प्रचलित होते. त्या प्रत्येक कारखान्याचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी ज्या व्यक्तीवर असे त्या व्यक्तीला म्हटलं जात असे कारखानीस. कारभारी. कारभारी हा पण अस्सल फारसी शब्द आहे. आश्चर्याची गोष्ट आहे किंवा वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे किंवा अजून काही म्हणा अचंबित होण्यासारखी गोष्ट आहे की मराठीमध्ये किती फारसी शब्द आहेत. तर कारभारी जो आहे तो कारभारी शब्दाचा अर्थ होतो प्रबंधक, मॅनेजर किंवा दिवाण. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे एखादा कारभार सोपवलं किंवा एखाद्या व्यक्तीकडे एखाद्या गोष्टीचं व्यवस्थापन सोपवलं. आता कोणी म्हणेल की कारभाराची गरज काय, तुम्ही सबनीस नेमला, टिपणीस नेमला, जमिनीस नेमला, अजून अधिकारी आहेत तुमच्याकडे, अजून परत तुम्ही कारभारी नेमला. कारभाराची गरज पडत असे त्याचं कारण उदाहरण द्यायचं म्हटलं तर घोडदळामध्ये जे अधिकारी असतात त्याच्यामध्ये जमिनीस असे एक, त्यानंतर एक कारभारी असे Hawaldar जो मराठा जातीचा अधिकारी असे कारभारी म्हणून, असा कारभारी, जमिनीस, पखालजी व्यक्ती असे त्या ठिकाणी घोड्याची निगा राखण्यासाठी, घोड्याला दानापाणी देण्यासाठी, ह्या सगळ्यांनी मिळून त्या अधिकाऱ्याच्या हाताखाली ती व्यवस्था ठेवायची असे. तर कारभाऱ्याकडे काम हे असे की कारभाऱ्याकडे हा सगळा कारभार व्यवस्थित चालला आहे का नाही, कोणाला कुठे अडचण येते, कुठली समस्या येते, काय प्रॉब्लेम येतोय ते सोडवणं, जागच्या जागी त्याचं निराकरण करणं, लक्ष ठेवून असणं गोष्टींवर, गोष्टी वेळच्या वेळी जागच्या जागी होत आहेत का नाही हे पाहणं, हे कारभाऱ्याचं मुख्यत्वे काम होतं. त्याच्यावरून हे कारभारी आडनाव पडलेलं आहे. कोठणीस, कोटणीस किंवा कोठारे ही आडनावं आपण मागे पण पाहिली आहेत. धान्य ठेवणाऱ्या कोटीची देखभाल करणाऱ्या अधिकाऱ्याला कोठणीस किंवा कोटणीस असं म्हणत असत. आत्ताच्या भाषेमध्ये सरळ मराठीमध्ये आपण कोठारे असं पण म्हणू शकतो की कोठारे आडनाव याच्यावरून आलेलं आहे, कोटणीस या आडनावावरून. पुढचं आडनाव आहे क्षेत्रपाल. आता क्षेत्रपाल कोण आहे आणि त्याची गरज काय आहे, तर शेताचं रक्षण आणि व्यवस्थापन करणाऱ्या अधिकाऱ्याला क्षेत्रपाल असं म्हणत असत. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांनी शेत उगवलं आणि महसूल गोळा झाला असं कधी होत नसे. शेतकऱ्यांनी शेत उगवल्यानंतर पण त्या शेताची मोजदाद करावी लागत असे, धान्याची मोजदाद करावी लागत असे, कुठं कुठे कीड लागली का, दुष्काळ पडला का, अजून काय झालं. त्यानंतर एखाद्या गावामध्ये आपण म्हणतो की वेगवेगळ्या प्रकारचं धान्य लावण्यात येत आहे, परगणा असेल, परगण्याच्या अंतर्गत 40 गावं येत आहेत, तर त्या ठिकाणी शेतांचं रक्षण करण्यासाठी, शेतांचं रक्षण फक्त नैसर्गिक आपत्तींपासून नाही तर परचक्र पण येत असते. त्या परचक्राच्या वेळेला पण शेतांचं व्यवस्थापन कसं करावं जेणेकरून शेती वाया जाणार नाही, त्याच्यासाठी क्षेत्रपाल या पदाची नेमणूक केली जात असे, या व्यक्तीची नेमणूक केली जात असे. जहागीरदार, जहागीरदार असत हे तर सरकारी नोकर असत आणि जमिनीचे अंमलदार असत. जहागीरदारी सिस्टीम ही आपण बघितलं की व्यवस्था जी होती मध्ययुगीन कालखंडाचा कणा होती. जहागीरदारांशिवाय काम भागलं नसतं मागच्या काळामध्ये. त्यामुळे जहागीरदारच व्यवस्थापन करत असत की सरकारकडून जो फंड येत असे किंवा जी आपण म्हणतो की सरकारकडून जो निधी येत असे तो निधी पुढे कसा वितरित करायचा आपल्या अंमलाखाली असलेल्या विभागामध्ये किंवा भागामध्ये, हे जहागीरदाराचं मुख्य काम होतं. त्या निधीचा विनियोग कुठे करायचा, कसा करायचा, किती करायचा आणि आलेला महसूल कशा प्रकारे गोळा करायचा आणि तो पुढे पाठवायचा, हे जहागीरदाराचं व्यवस्थापनाचं मुख्य काम होतं. जहागीर आपण एखाद्याला म्हणतो काय मोठा जहागीरदार झाला तर तो सुखाने राहत होता असं नाही. खरा जहागीरदार असेल, जनतेची काळजी करणारा जहागीरदार असेल तर त्याला रात्रीची झोप मिळणं मुश्किल आहे व्यवस्थापनाच्या कामामुळे. एवढं व्यवस्थापनाचं काम त्या जहागीरदाराच्या माथी पडलेलं असेल. पुढे भंडारी, भंडारे किंवा भांडारे हे आपल्याला काही आडनावं आढळतात. ही आडनावं संस्कृत शब्द भंडारिका याच्यापासून निर्माण झालेली आहेत. त्याचा अर्थ निर्माण होतो कोषाध्यक्ष किंवा भांडारपाल. म्हणजे एखाद्या गोष्टीचं भांडार करून ठेवणं म्हणजे काय की एखादी गोष्ट गोळा करून ठेवणं मोठ्या प्रमाणामध्ये, ती गोष्टीचा भांडार झाल्यानंतर त्याची निगा राखणं, त्याची स्वच्छता राखणं, त्याचा मेंटेनन्स ठेवणं, ती वस्तू जेव्हा गरज लागेल तेव्हा उपलब्ध करून देणं हे भांडारपालाचं काम असेल. या भांडारपाल या आडनावावरून किंवा भंडारिका या संस्कृत शब्दावरून भांडार म्हणजे गोळा करणे एखादी गोष्ट, याच्यावरून ही सर्व भंडारी, भंडारे, भांडारे ही जी आडनावं आहेत ही मराठी भाषेमध्ये आलेली आहेत. Mukadam, काम करणाऱ्या मजुरांच्या टोळीच्या प्रमुखाला मुकादम असं आपण आजही म्हणतो. तर हा शब्द 16व्या शतकापासून प्रचलित आहे. एखादा व्यक्ती जो एखाद्या टोळीचं, एखाद्या पथकाचं, मग ते मजूर असू देत अजून कोणी असू देत, त्यांचं नेतृत्व करतो, त्यांच्याकडून काम करून घेतो सांगितलेलं आणि त्यांना पगार वाटप करतो किंवा निधी वाटप करतो, काम वाटप करतो, ही जबाबदारी कोणाची आहे? मुकादमाची आहे. त्याच्या हाताखालच्या माणसाने काम नाही केलं तर मुकादमाला शिक्षा होत असेल. त्यामुळे मुकादम हे आडनाव आहे, हे 16व्या शतकापासून किंवा त्याच्या आधीपासून पण वापरात आहे. वखारे, वखार हा शब्द आपण ऐकलेला असतो. गोदाम किंवा वखारीचा मालक, त्याला वखारे असं म्हणतात. वखार कुठल्याही गोष्टीचा असू शकते, धान्याची वखार असू शकते, लाकडाची वखार असू शकते, कोणत्याही गोष्टीचा ज्याचा तुम्ही संचय करून ठेवता भविष्यामध्ये एखादी गोष्ट ती उपयोगात यावी म्हणून त्याची वखार असू शकते. अशा अनेक वखारी मध्ययुगीन कालखंडामध्ये त्याच्या आधीपासून पण आपण पाहतो. जिथे राज्य आहे तिथे गोष्टी संचय करून ठेवण्याची गरज आहे, त्याच्यामुळे वखारी या अस्तित्वात होत्याच. त्या या वखारीचा मालक असणारा किंवा वखारीचं व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तीला वखारे असं म्हणलं जात असेल.
वाकनीस, राजवाड्यातील संपत्ती व हिशोबाचे दस्तावेज जे असत तसेच भोजन वगैरे जे खर्च होत असेल त्या सगळ्याचं व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तीला वाकनीस असं म्हटलं जात असे. अजूनही बरीच कामं वाकनीसाच्या माथ्यावर असत, तो आता आपला विषय नाही म्हणून आपण थोडक्यामध्ये बोलतो आहोत. सरदेशमुख. सरदेशमुख हा देशमुखांचा प्रमुख उच्चाधिकारी आहे. त्याचं काम आहे की सरदेशमुखी जी आहे ती सरदेशमुखी त्या भूभागामधून गोळा करणं, व्यवस्थित येते का नाही येते ते पाहणं. देशमुखांचा जो हिस्सा मिळतो त्या देशमुखांच्या हिस्स्याच्या वर सरदेशमुखी त्याला मिळत असते. हा झाला महसुलाचा विषय. त्याच्या हाताखाली जे देशमुख आहेत त्यांनी कुठली कामामध्ये कचुराई केली किंवा ते जे देशमुख आहेत त्यांनी कधी फंदफितुरी केली राज्य आक्रमण आल्यानंतर, तर त्याच्यासाठी पण सरदेशमुखाला जबाबदार धरलं जात असे. सरदेशमुख फक्त सरदेशमुखी खाण्यासाठी नसे. जसं सरदेशमुख तसंच सरदेसाई. देसाईंचा जो उच्चाधिकारी आहे की 10 किंवा 4 देसाई म्हणून परगण्यातल्या त्यांचा एक सरदेसाई झाला, तर त्या 4 सरदेसाईंना हाताळण्याची, त्या 4 देसाईंना हाताळण्याची, त्यांचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी ही सरदेसाईकडे असेल. तर ही झाली जवळपास 36 ते 40 व्यवस्थापकीय आडनावं आपण पाहिली की या सर्व लोकांकडे कुठल्या नाही कुठल्या गोष्टीचं व्यवस्थापन करायचं काम होतं. त्याच्यावरून त्या व्यवस्थापनाच्या कामावरून जी पदं निर्माण झाली त्या पदांचीच पुढे जाऊन मराठीमध्ये आडनावं निर्माण झाली, ती आपण थोडीशी इथे पाहिली. याच्या व्यतिरिक्त पण अजून काही आडनावं असू शकतात जी माझ्या दृष्टीपत्त्यात आली नाहीत किंवा माझ्या पाहण्यात आली नाहीत किंवा चुकली असतील माझ्याकडून, ती जर आपल्याला माहीत असतील तर आपल्या सर्व मित्रांच्या माहितीसाठी आपण ते प्रतिक्रियेमध्ये खाली नमूद करू शकता. एखादं आडनाव आपल्याला माहीत असेल तर, जेणेकरून जे मित्र आपले प्रतिक्रिया वाचतात त्यांना ती गोष्ट माहीत पडेल. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला खरोखर माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण किमंतू लाईव्ह चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. या प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला काही करता येणं शक्य असेल तर अवश्य करा ही विनंती. अशाच प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. उद्या भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.